डान्स क्लासमधून घरी जा जाण्यापूर्वी मला आठवतंय माझे वडील म्हणाले होते की पेट्रोल भर गाडीमध्ये, आणि मी काय भरलं नव्हतं पेट्रोल. घरी जाण्याची वेळ आली, रात्री साडेनऊ ते दहाची दहाच्या दरम्यान चाललो होतो मी.
हं.
मृत्युंजयेश्वर जो मंदिर आहे तर त्याला पॅरल आतमध्ये एक रोड आहे, तर त्या रोडने मी चाललो होतो.
आहे. हो, हो.
जात असताना मंदिराच्या थोडं अलीकडे असताना लाईट गेली पूर्ण, म्हणजे सगळीकडचीच लाईट गेले आणि त्या एरियातलीच लाईट गेले पूर्ण.
हं. हं.
त्यावेळेला पूर्ण अंधार झाला आणि मोबाईल खूप जुने होते, मोटोरोला एक छोटा मोबाईल होता बारीकवाला.
हो. मोबाईल.
मग मी विचार केला की पुढेही अंधार आहे, मागे अंधार आहे, तर मागे जाण्यापेक्षा पुढे जाऊ.
हं.
तर मी असा विचार करत होतो आणि जे नामस्मरण करावं, सारखं सारखं भजन कीर्तन, घरचं वातावरण तसं आईमुळे होतं, ते मला लक्षात होतं की आता नामस्मरण कुठलं तरी केलं पाहिजे, पण कुठलं करायचं हे मला कळत नव्हतं.
हं. हां. माहिती आहे. हां.
तर मग घरात स्वामींची भक्ती होतीच आधीपासूनच. तर मी विचार केला स्वामी जो मंत्र म्हणायचे तो आपण म्हणून बघू.
हं. बरं.
शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हा मंत्र मी एकदाच म्हटलं.
हं.
आणि म्हटल्यानंतर मागून मला आवाज आला, काय रे बाळा. तर मी अतिशय घाबरलो होतो त्यावेळेला, कारण मला हे तर एक्सपेक्टेड नक्कीच नव्हतं की, आणि मला तर त्यावेळेला ही पूर्ण जाणीव होती की मी काय एवढा मोठा पुण्यात्मा नाहीये की मी एकदा मंत्र मंत्र म्हटलं की लगेच कोणतरी येईल.
हां. आलं. हां.
तर मागे खूप उंच माणूस होता आणि त्याचे खांदे देखील खूप रुंद असे ब्रॉड होते.
हं.
डोळे मला थोडे थोडे असं प्रकाश पडल्यावरती जसे दिसतात तसे दिसत होते. चेहरा पूर्ण झाकला होता, घोंगडी होती का ब्लँकेट होतं हे मला कन्फ्युजन आहे, पण होतं.
हं. ओके.
आणि पायांपाशी बघितलं तर पायांमध्ये चपला वगैरे काही नव्हत्या आणि गुडघ्यांपर्यंत धोतर होता.
हं. बरं.
आणि तो माणूस खूप उंच होता. तो मा तो माणूस मला अतिशय म्हणजे जसं एखाद्या आई वडिलांना वाटतं असं आपुलकीने तो माणूस माझ्याशी बोलत होता की काय रे बाळा, काय काम आहे का.
हं.
आणि त्याचा आवाजही असा काही खूप जाड नव्हता, चांगला होता, नॉर्मल होता.
हां.
मी त्यांना म्हणालो, अहो गाडीतलं पेट्रोल संपलंय त्यामुळे गाडी बंद पडली आहे.
हं.
तर ते म्हणाले, हे काय माझ्याकडे कॅन आहे, तर भरू का मी पेट्रोल. त्यावेळेला मला असं तेवढं सुचलं नाही आणि मग मी त्यांना एक वेगळा असं शहाणपणा शिकवायला गेलो. म्हणजे मी त्यांना म्हणालो की अहो ही टू स्ट्रोक गाडी असते, याच्यामध्ये पेट्रोल आणि ऑइल मिक्स करून भरावं लागतं, असं मी त्यांना सांगत होतो.
बरं.
ते म्हणाले, काय आता बाळा आम्हाला कुठे कळतंय यातलं, बघ तुला म्हणजे घरी जाण्यापुरतं वगैरे झालं तर बघ. मी विचार केला लॉजिकली हे बरोबर आहे, घरी जाण्यापुरतं ठीक आहे.
हं.
त्यांनी मग मी पेट्रोल पेट्रोल भरण्यासाठी मी तो कॉक उघडला आणि मोबाईलच्या प्रकाशात जेवढं दिसेल तेवढं मी टाकवतो, पण त्यांचा काही अंदाज अजिबात चुकला नाही.
हं.
ते अगदी बरोबर त्यामध्ये धार सोडली त्यांनी, टाकली आणि तो कॉक बंद केला नॉब.
बरं. हां.
आणि आम्ही बसलो, म्हणजे मी गाडीवर बसणार तितक्यात माझ्या मनात विचार आलाच होता की यांनी एवढं पेट्रोल दिलंय तर आपण यांना कुठेतरी सोडू, मला डोक्यात आलं होतं. ते स्वतःहूनच म्हणाले, बाळा मला पुढेपर्यंत सोडतोस का?
हं.
तर मी म्हणालो हो नक्की. ते माझ्या मागे बसले, मी पुढे बसलो होतो.
हां.
गाडी अतिशय आमची बारीक आणि ते एवढे मोठे, मला असं वाटलं की आता गाडीला तसं वजन जाणवेल.
हो. हं.
वजन काहीच जाणवत नव्हतं, पण ते उंच असल्या कारणाने त्यांचे गुडघे पुढेपर्यंत आले होते आणि मला ते दिसत होते, जाणवतही होते.
हां.
म्हणले हे आहेत, बसलेले आहेत, पण बोलत काहीच नव्हते. ते एक शब्दही बोलत नव्हते. बसल्यानंतर ते एक शब्दही बोलले नाही.
बरं.
आणि मग तो म्हणजे तो जो पॅरलल रोड मी म्हणालो मृत्युंजयेश्वर मंदिराच्या इथला, तिथून आम्ही चाललो होतो.
हं, हं.
करिश्मा सोसायटीच्या चौकापर्यंत आलो.
करेक्ट.
तिथपर्यंत मला वाटलं चालेल का, हो का नाही, मी विचारतोय ते काय बोलले नाही.
हं.
मी म्हटलं नसेल ठीक आहे.
हं.
मग अजून पुढे गेलो आम्ही, त्याच रोडने जसंच अजून पॅरलल आहे तिथपर्यंत गेलो, एस एन डी टीपर्यंत.
हो.
एस एन डी टीपर्यंत आल्यानंतर तिथे मी थांबलो. ॲक्च्युली मी घाबरलो होतो. ॲक्च्युली मी हा विचार केला की कदाचित हा माणूस मला लुटणार असेल.
हां.
आणि मी विचार केला की जर समजा याने माझ्यावर काय हल्ला करायचा प्रयत्न केला तर त्याला आधीच सांगू की माझ्याकडे द्यायला काही नाहीये <laughs> आणि तू जर मला मारणार असशील तर मी काही करू शकत नाही, तर आधीच आपण सरेंडर करू.
हां. हां. हां.
पण मी तयारीत होतो, हे कधी घडते पण घडलं नाही.
हं.
आणि त्या चौकापर्यंत आलो, मी म्हणलो बाबा इथपर्यंत बास आहे का, चालेल का?
हं.
असे पाच सहा सेकंद मी थांबलो. मागे वळून बघतोय तर कोणीच नव्हतं. आणि त्यावेळेला मी खूप घाबरलो. मग मी गाडी स्टँडला लावली आणि तिथे एक मोठा दगड होता, त्या काळात असं जाता नाही तिकडे, त्या दगडावर मी बसलो आणि थोडं माझे पाय खूप थरथरत होते आणि गाडी काढली.
हां. हां. थरथरायला लागले.
त्यावेळेला आम्ही सदाशिवपेठेत राहत होतो, स्कूटी आमची. आणि घरी गेलो, घरी कोणालाही काही सांगितलं नाही या बाबतीत.
हं.
प्रचंड घाबरलो होतो. तीन दिवस तापात, तीन दिवस तापा तापाने फणफणलो होतो.
हां, हां.
आरती अनंत शिव.